आता ही किती येताची शेळी?
ही आता आहे चार येताची.
चार येत झालेली.
हो.
बरं बरं बरं. आणि आता किती वेळा गाभण आहे?
आता का च चौथंच येत आहे तिचं.
बरं, तीन तीनच पिल्लं देते या.
तीन तीन पिल्लं देते.
बरं बरं.
हां.
जर कोणाला जर अशी शेळी जर विकत घ्यायची असली किंवा समजा हीच विकायची असली तर एखादं कोण हौशी जर आलं गिराईक तर त्याला आपण देणार का?
हां. हां. देणार.
मग त्या हिशोबामध्ये किंमत राहील शेळीची.
हो.
चालतंय, मी व्हिडिओमध्ये तुमचा नंबर देतो डायरेक्ट.
हां.
मित्रांनो, ज्यांना जर कोणाला जर ही शेळी हवी असेल तर प्युअर एकदम black मध्ये शेळी बघा मित्रांनो, प्युअर usmanabadi, म्हणजे जे काय आपलं गावरान काळं सोनं usmanabadi ती शेळी आहे.
हां. हां. हां.
प्रत्येक येताला तीन पिल्लं देणारी शेळी मित्रांनो.
हो.
शेळी बघितली तर तुम्हाला कळेल.
हां.
शेळीचं पोट बघा, शेळीची कास बघा. आता किती महिन्याची गाभणी
आता जवळ आली, एक दोन दिवसात येईन.
मित्रांनो? एक ते दोन दिवसात येईल. यायल्यानंतरचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकतोच, तुम्हाला समजून जाईल. पण जर कोणाला हौशी जर कोण असेल, ज्याला पाळण्यासाठी जर घ्यायची असेल तर त्यांनी अवश्य संपर्क साधा. शेळी मित्रांनो चांगली आहे असं आहे. आता ही ही जी काही पाटी बिटी ठेवलेली आहे किंवा आहेत का नाही
आहे ती.
विकून टाकल्यात कुठल्या दाखवा बरं मित्रांनो.
आहे की.
ही पाट आहे त्या शेळीची. ही पाट किती आहे त्याची?
ही दोन येताची.
बरं, म्हणजे हिनं पहिल्या त्याला काय दिलं?
bokad दिली.
दोन bokad दिली.
हां, आत्ता बी दोन दिली.
आता बी दोन. काय पाटी आहे का bokad?
bokad आहेत.
दोन्ही बी bokad आहेत मित्रांनो.
दोन्ही बोकडंच.
बघा, ती चौथ्या येताची शेळी ह्या पाटीची आई आहे ती, आणि ही पाट तिचीच आहे.
हां.
तर हिनं पहिल्याच येताला दोन bokad दिली होती आणि आता दुसऱ्या येत आहे, दुसऱ्या येताला पण हिनं दोन bokad दिली.
हां, आता बी दोन. दोन दिलेत.
मित्रांनो, तुम्हाला मी पाट दाखवतो,
हां. हां. bokad आहेत.
किती नवाट पाट आहे बघा मित्रांनो.
हां. हां.
bokad बघा कशी पिल्ल आहेत तिची, भारी एकदम. असं जनावर बघायला मिळत नाही मित्रांनो. ही सांभाळल्यात म्हणून अशी दिसतात. आणि चांगल्या चित्राबादला चांगली किंमत द्यावीच लागते मित्रांनो. आपण म्हणतो की बाबा एवढं पैसे कसं किंवा शेळीला एवढं पैसे कसं, पण तसं नाही. किंमत ही मालाच्या क्वालिटीवरनं ठरत असते मित्रांनो. जसा माल तशी किंमत. त्याच्यामुळं जर कोणाला जर हौशी कोण असेल आणि जर त्याला कोणाला जर पाहिजे असेल तर मित्रांनो नक्कीच संपर्क साधा. किंमत ही तुम्हाला मी सांगतोच, तोपर्यंत आपण पुन्हा एकदा तुम्हाला ती शेळी दाखवतो. बघा मित्रांनो, ही शेळी आहे.
मित्रांनो, बाजारात जर आपण गेलो बघायला तर कमीत कमी दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा शेळ्यांच्या किमती आपल्याला बघायला भेटतात.
हां, पंचवीसपर्यंत मिळतात.
पण जर चांगलं जनावर जर म्हणलं तर बाजारात आपल्याला शक्यतो मिळत नाही, कारण की चांगल्या जनावराला मागणी राहते आणि चांगलं जनावर किती काय झालं तरी मालक विकत नाही. असं शक्यतो कसं आहे, क्वचितच जर एखाद्याला कोणाला जर अडचण असेल, पैशाची गरज असेल तरच विकण्यात येतं. मित्रांनो बघा, बघा शेळी, नावं ठेवायला जागा नाही मित्रांनो कुठं. बरीच आपण जनावर बघतो. तीन पिल्लं देणारी शेळी. हिला खुराक फिराक काय चारताव का नाही?
हां, गहू असतात.
गहू असते ती. बघा मित्रांनो, शेळ्यांना खुराक पण गहू वगैरे चारला जातो आणि दिवसभर फिरवून चारली जातात.
हां.
फक्त फिरवायची, बाकी काय नाही.
फिरवायची, बाकी काय नाही.
फिरून चारणारी शेरड आहेत मित्रांनो.
हां.
जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. तरी जर कोणाला हौशी गिराईक जर आलं तर त्याला द्यायची म्हणलं तर आपण देऊ शकतो.
देऊ शकतो.
तरी म्हणजे ही पण शेळी देऊ शकतो आपण.
देऊ शकतो, हो.
जर त्या हिशोबामध्ये जर कोणाला पाहिजे असेल, जशी रक्कम आली तर देऊ.
हां. द्या, हां.
चालतंय. ही एक शेळी आणि ती
हां, ती.
ती पाट, ही एक शेळी मित्रांनो. ती आपली एक मोठी शेळी आणि ही पाट जिला दोन bokad आहेत आणि ती यायला आलेली शेळी.
हां. हां. हो.
दोन शेळ्या जर गिराईक जर आलं तर आपल्याला द्यायच्यात.
हा, द्यायची.
आपण मोबाईल नंबर वगैरे तुमचा देऊ, त्याच्यावरती काय असेल ती कॉन्टॅक्ट होईल.
बरं. हं.
तरी नाही म्हणलं तर दोन्ही शेळ्यांपासून वर्षाला किती उत्पन्न निघतं या?
आता वर्षात दोन उत्पन्न निघतं आहे ना.
तरी एक एक शेळी किती हजार रुपये उत्पन्न देते?
एक एक शेळी वय. आता ही एक एक शेळी हिच्यात तीन bokada होत्यात कवा तीन पाटी होत्यात. आणि ती ती तर bokadach देते या प्रत्येक वेळेला दोन दोन.
तरी दोन शेळ्यांचं म्हणलं तर आपण किती किंमत सांगाल की आपल्याला एवढ्या एवढ्या पातूर आली तर आपण देऊन टाकू, जर कोण हौशी असेल, ज्याला बाबा खरंच सांभाळणारा असेल तर.
किंमत होय हा. हो. हा, न्यायची असेल. हां.
ही एक पाट मित्रांनो, हो काही bokad आहेत बघा.
आली आली आली. मागं सरकून बसायचं म्हणजे त्याला पण दिसेल ना. त्याच्याकडे बघा की.
बाबू माईक घे देऊ, पिल्ल धरा बरं ती हातात.
मित्रांनो पिल्ल बघा, बाबू धर ती दुसरं पण टाक इथं.
खाली
<laughs> मित्रांनो पिल्ल बघा, पाठ आहे मित्रांनो दुसऱ्या येताची आणि दोन bokad दिलेले आहेत तिनं. पिल्लांची क्वालिटी पण बघा कशी आहे. जर कोण इच्छुक असेल, जर कोण घेण्यासाठी तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा,
अशी धरा आता. हो, अशी धरा म्हणजे लांब लचक दिसतं त्यांना.
कॉन्टॅक्ट करा. बघा
आता बघ की एक एक bokad सात सात आठ आठ हजाराला जाते. म्हणजे किती महिन्याचं?
दहा हजार जास्त
दोन महिन्याचं सांगते मी, दोन महिन्याचं
हम्म.
सहा महिन्याचं जास्त जातं, दहा बारा हजारापर्यंत जातं असं सांग, असं बोलायचं.
दहा हां हां दहा बारा हजारापर्यंत जातं एक एक bokad. मग आता तीन बकऱ्याचं किती झालं?
म्हणजे
तीस हजार रुपये झालं.
तीस हजार रुपये झाले.
हां, आणि शेळी काय फुकट द्यायची का आपण?
हो बरोबर.
हां,
म्हणजे नाही म्हणलं तरी शेळीची किंमत किती ठरेल?
शेळीची किंमत वय, शेळीची किंमत नाही म्हणलं तरी पन्नास हजारापोवत जाईल.
पन्नास हजारापर्यंत जाईन शेळी.
हां.
मित्रांनो शेळी बघा, आता आपण म्हणणार की पन्नास हजार रुपये म्हणजे म्हशीची किंमत शेळीला का सांगितली, कारण की मागणी तशी आहे, चांगल्या जनावराला पैसे द्यावंच लागते असं आहे.
मग
सहा महिन्यातच
कारण
काय फुकट नाही
पैसे,
की म्हशीपेक्षा
सांगाय आपल्याला पैसे घ्यायचं.
सहा महिन्यातच पैसे वसूल.
हो.
म्हशीपेक्षा शेळीचं उत्पन्न मित्रांनो आहे, तुम्हाला माहिती आहे मटणाला किती मागणी आहे.
मग आता
आता मटण कसं किलो झालेलं आहे.
सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो मटण आहे, मग काय करायचं?
हो, आणि तीन पिल्लं देणारी शेळी आहे मित्रांनो, एक किंवा दोन नाही, प्रत्येक वेळा वेताला तीन पिल्लं देते शेळी, असं आहे.
एक बी नाही, वेताला तीन देते पिलं आणि चार येताची आहे.
आणि हां, आणि चार येताच्या चांगल्या जातीचे आहे मित्रांनो, डायरेक्ट प्युअर आपली osmanabadi म्हणतो ना आपण, त्या जातीतली शेळी आहे.
हो.
तिला कुठं नावं ठेवायला जागा नाही, त्यामुळे चांगल्या जनावराला किंमत ही आलीच पाहिजे.
पावसात चरण, उन्हात चरण, कुठं बांधन तिथं चरण,
हम्म. म्हणजे फिरून चरायची सवय आहे तिला.
फिरून चरायची सवय आहे.
चालतंय मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल ना ही एक शेळी
आणि ही
तर.
हं?